नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली, प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरे निर्धार नामा म्हणे. नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली. विठाला विठाला. श्री संतांची हे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई, नमो त्रिभुवनी पावनी आद्यत्रय जननी देवांची हे. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग पंढरपूर निवासी प्रेममूर्ती संतश्रेष्ठ संत श्री नामदेव महाराज यांचा तीन चरणाचा महापुरुषांना धन्यता देणारा, त्यांच्या आईचं कौतुक करणारा आणि त्यांच्या कुळाचं वर्णन करणारा हा अभंग आहे. विठाला विठाला. अभंगावरती विस्तारानं चिंतन करण्यापूर्वी दोन गोष्टींचा परिहार. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब साहेबांचा जयंती उत्सव महाराष्ट्रभर, देशभर, जगभर साजरा होतो आहे. गोपीनाथ गडावरही उत्सव चालू आहे, दिल्ली मुंबईतही उत्सव चालू आहे. जिथं जिथं साहेबांना मानणारा, साहेबांवर प्रेम करणारा वर्ग आहे, तिथं तिथं कमी अधिक प्रमाणात छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये साहेबांचा जयंती उत्सव साजरा होतो आहे. खरं तर आम्हाला साहेबांचा वाढदिवस साजरा करायची मनाभावातून इच्छा होती. आजही आम्ही त्यांचा वाढदिवसच साजरा करायला पाहिजे होता, पण आपलं दुर्दैव आडवं आलं, आपलं नशीब फुटलं आणि आपल्याला साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याच्या जागेवर नाईलाजानं त्यांची जयंती साजरी करावी लागते. नाहीतर साहेबांचं काही वय जाण्याचं नव्हतं. आणि खरं तर आज साहेब पाहिजे होते. चौदाला मुख्यमंत्री झाले असते तर चौतीस पर्यंत पाय उतार झाले नसते. चौदा ते एकोणीस, एकोणीस ते चोवीस, चोवीस ते एकोणतीस आणि एकोणतीस ते चौतीस, सलग चार वेळा मुख्यमंत्री होऊन मग केंद्रात दोन महिने का होईना पंतप्रधान झालेच असते साहेब. आपलं दुर्दैव आडवं आलं, आपल्या हातात तोंडाशी आलेला घास काळानं हिरावून नेला आणि दोन हजार चौदा साली साहेबांसारखा हिरा आपल्याला गमवावा लागला.
चौदापासून पंधरापासून आपण त्यांची जन्मदिवस वाढदिवस न करता जयंती म्हणून साजरा करतोय. खरं तर हा आपला नाईलाज आहे, पण चला कुठेतरी त्या लोकनेत्यांना आपल्यासाठी जीवन समर्पित केलं, त्या समर्पित जीवनातून कृतज्ञता भावानं उतराई होण्याचा प्रयत्न करणं, त्यांची आठवण काढणं, त्यांचं स्मरण ठेवणं, त्यांच्या नावानं उत्सव करणं म्हणजे कुठेतरी त्यांनी समाजासाठी जे योगदान दिलं त्याचा मोबदला, त्याची परतफेड करण्याचा काही अंशी प्रयत्न आपल्याकडून होताना दिसतो. तो कृतज्ञतेचा भाग म्हणजे साहेबांचा चाललेला उत्सव. विठाला. तीन गोष्टी अभंगात सांगायच्यात. साहेबांना धन्यतेला धन्यतेला पात्र साहेब कसे ठरले म्हणून त्यांना धन्य महाराज म्हणायचं. साहेबांना जन्म देणाऱ्या आमच्या लिंबाबाई त्यांना धन्य त्याची माय प्रसवली म्हणायचं. आणि साहेबांचा जन्म ज्या कुळात झाला ते वंजारी कुळ किती पावन झालं याचं एक थोडं चिंतन करायचं. जन्म ज्या कुळात झाला ते कुळ, जन्म ज्या आईच्या पोटी झाला ती आई, आणि ज्या महापुरुषाचा जन्म झाला तो महापुरुष. धन्य महाराज धन्य त्याची माय आणि प्रसवली तया कुळाचा उद्धार. विठाला. साहेबांवर नितांत प्रेम करणारा आपलं लाखेवाडी गाव आहे. लाखेवाडी असेल, लाकडी असेल, लिंबोडी असेल, तावशी असेल, अकोले असेल पलीकडं, म्हणजे मी हे सगळ्या गावांनी कीर्तन केलेत. विशाल महाराज आम्ही दोघं सोबतच असतो या भागात आलो, आमचे महाराज असतातच, हे पण असतात महाराज आमचं जिथं तिथं. नाही, त्यांच्या वाद्याचं नाव घेणार नाही मी. मला असे नाजूक कमळासारखे माणसं आवडतात, विशाल महाराजासारखे कमळासारखे फुललेले माणसं आवडतात. जमलं तर ह्यांच्यासारखं धनुष्य घेतलेले आवडतात. हल्ली हल्ली घड्याळ बांधणारे पण आवडायला लागलेत. किती बी अंधार पडला तरी आम्ही उजेडासाठी बॅटरीच हातात घेऊ. आता नाईलाज म्हणून तुम्हाला उभं केलंय आम्ही, नाही तर खरं तर तुमच्यावर राग आहे आमचा. विठाला. जाऊ द्या, विनोदाचा भाग आहे तो. लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपलं आपलं अस्तित्व टिकवण्याचा, मांडण्याचा प्रश्न आहे. लोकसभा आहे, लोकांसमोर मतं मागण्यासाठी जाण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. जो तो आपापल्या पद्धतीनं घेऊन चिन्ह घेऊन जातो. साहेबांच्या बाबतीत एक विशेष सांगता येईल बघा. सोशल इंजिनिअरिंग ज्याला म्हणतो ना आपण, सगळ्यात पहिला आणि यशस्वी प्रयोग साहेबांनी करून दाखवला.
साहेबांनी दोन हजार नऊला माधवम पॅटर्न आणला महाराष्ट्रात. माळी, धनगर, वंजारी, मराठा चौघांनाही सोबत घेतलं. दानवे साहेब साहेबांच्या जीवातला माणूस, कायम प्रदेशाध्यक्ष, केवळ साहेबांचं समीकरण आहे हे. विनायकरावजी मेटे साहेब साहेबांचं समीकरण आहे ते. इकडं राजू शेट्टी साहेब साहेबांचं समीकरण आहे. प्रकाश शेंडगे, महादेव जानकर साहेब साहेबांचं समीकरण होतं. आणि मधल्यामधून भुजबळ साहेब कुठेही असले तरी ते साहेबांना सहकार्याला उभे होते. हा माधवम पॅटर्न साहेबांनी राबवला. प्रत्येक समाजातल्या घटकाला न्याय देण्याचं काम साहेबांनी केलं. सत्तेच्या प्रवाहात सगळ्यांना आणण्याचं काम साहेबांनी केलं. गावच्या ग्रामपंचायतीचा सदस्य असलेला पोरगा जिल्हा परिषद सदस्य कसा होईल, आणि जिल्हा परिषद सदस्य झाला तर तो आमदार कसा होईल, आणि आमदार झाला तर त्याला महामंडळ किंवा लाल दिवा कसा देता येईल, इतका बारकाईनं विचार करणारा महाराष्ट्रातला एकमेव लोकनेता म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेब. आमच्या बीड जिल्ह्यात ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून निवडून आलेले पोरं साहेबांनी आमदार केले, त्यांच्या डोक्यावर लाल दिवे दिले. सुरेश नवले साहेब असतील, सुरेश धस साहेब असतील, अमर पंडित असतील, बदाम पंडित असतील, यव्हाना प्रकाशदादा सोळंके असतील, नाहीतर क्षीरसागर असतील, या सगळ्यांच्या डोक्यावर थोरल्या भावासारखा हात ठेवून सगळ्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचं काम साहेबांनी केलं. त्यात काही लोकांनी शेवटपर्यंत साथ दिली आणि काही लोकांनी मध्येच साथ सोडली. साहेबांनी साथ सोडणारावरही चिडले नाही. बाबा तुला वाटतं ना माझ्याजवळ दमकोंडी होती तर जा, तुला आकाश मोकळं आहे. अहो पुतण्यानं जायचं ठरविलं तर अडविलं नाही साहेबांनी, जा तुला आकाश मोकळं आहे. साहेबांचं एक होतं, माझ्या हातानं मोठा झाला ना बस, तो त्यानं त्याचं अस्तित्व सिद्ध केलं ना, कर्तृत्व सिद्ध केलं ना बस, आता त्यानं पुढं जाऊन त्याचं त्याचं नाव किती मोठं करायचं ते त्यानं ठरवावं. मोठं व्हायला हात माझा लागला ना भरपूर झालं. असं कितीतरी लोखंडाचं सोनं केलं महाराज. साहेब म्हणजे परीस होता बघा. ज्या ज्या लोखंडाला ह्या परिसाचा स्पर्श झाला ते ते लोखंड सोनं झालं. फक्त ह्या परिसाकडे जाताना लोखंड बनून जावं लागत होतं, चांदी बनून गेल्यास फरक पडत नव्हता. लो परीस चांदीला काय करणार आहे, परीस लोखंडाचं सोनं करणार आहे. साहेब परीस होते, जे जे लोखंड बनून गेले त्यांचं त्यांचं सोनं केलं. म्हणून आज बघा ना, खरं सांगा बरं, इकडं किती किती वेळा साहेबांना तुम्ही पाहिलं असेल?
फक्त नाव, कुठंतरी एखादी तालुक्याच्या ठिकाणी त्यांची सभा, पण एवढ्यासाठीच आपलं रक्ताचं कुठंतरी नातं ह्या माणसाशी जोडल्या गेलंय. हा या माणसाचा स्वभाव आपल्याला आवडतो. या माणसाचं राजकारण राजकारणासाठी नसून समाजकारणासाठी आहे हे आपल्याला आवडतं, म्हणून त्यांच्यावर जीव टाकणारा समाज महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात बघायला मिळतो. आजची साहेबांची जयंती मी तर म्हणल फक्त मृत्यू लोकातच चालू आहे असं नाही, वर वैकुंठामध्ये सुद्धा नक्की जेवढे आता बाळासाहेब असतील, विलासराव असतील, आराराबा असतील, हे सगळे आज वर मुंडे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतील. देवाच्या दरबारात वर जेवढे गेले त्या सगळ्याच्या साक्षीनं साहेबांचा उत्सव तिथं सुद्धा सुरू असेल.
तुका म्हणे गाजे वैकुंठे सोहळा,
तुका म्हणे गाजे वैकुंठे सोहळा,
तुका म्हणे गाजे वैकुंठे सोहळा,
तुका म्हणे गाजे वैकुंठे सोहळा.
याई भूमंडळा माझे कीर्ती,
याही भूमंडळा माझ
नाही भूमंडळा माझे गेले, नाही भूमंडळा माझे गेले.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोह, याही भू
याई भूमंडळा माझे कीर्ती, याई भूमंडळा माझे कीर्ती, याई भूमंडळा माझे कीर्ती.
याही भूमंडळा माझ तुका म्हणे गाजे वैकुंठी सोह, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा
माझे गेले, नाही भूमंडळा माझे गेले.
तुका म्हणे गाजे वैकुंठी. म्हणून साहेबांचं चरित्र चरित्र तीन लोकांचं असतं. महापुरुषांचं चरित्र असतं, संतांचं चरित्र असतं आणि देवाचं चरित्र असतं. देवाच्या चरित्राला दैवी चरित्र म्हणायचं, संतांच्या चरित्राला आध्यात्मिक चरित्र म्हणायचं आणि महापुरुषांच्या चरित्राला भौतिक चरित्र म्हणायचं. भौतिक चरित्र, दैवी चरित्र आणि आध्यात्मिक चरित्र. आध्यात्मिक मध्ये संत, संतही वाचले पाहिजे, भगवान बाबाचं चरित्र समजून घेतलं पाहिजे, जोग महाराजासारख्या साधूचं चरित्र, वामन भाऊ सारख्या साधूचं चरित्र, हे आध्यात्मिक चरित्र आहे. बघा बाबांचं जीवन, फक्त एक वेळेला चारित्र्यावर लोकांनी संशय घेतला. आणि एक गोड वाक्य सांगू का महाराज, धोका वही होता है जहां भरोसा ज्यादा होता है. तुमचा गेम करायला लांबचे लोक नसतात, जवळचेच कार्यक्रम लावतात.
एक म्हण आहे बघा आपल्याला, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू कधीही परवडला. दिलदार शत्रू वार करल तर छातीवरच करल, पण कपटी मित्र कायम मित्र म्हणून राहील आणि जाताना पाठीत खंजीर खुपसून जाईल. तुम्हाला सोपं विचारतो, भगवान बाबाच्या जेवणामध्ये तीन वेळा विष कालवलं, तीन वेळा. मला सांगा बरं, जेवणात विष कालवायला लोक कुठून आले? लाखेवाडीचे गेले होते का? का पाकिस्तान बांगलादेशमधून आले होते? ज्या लोकांना बाबा किती वाजता जेवतात, काय खातात हे माहीत आहे, त्या लोकांनी केलेला तो कार्यक्रम आहे. दुसरी गोष्ट, बाबाच्या अंथरुणात चोळी बांगडी टाकायला लोक कुठून गेले? आमच्या परळीवरून आले होते काय? बाबाची झोपण्याची खोली ज्यांना माहीत आहे, बाबाची झोपण्याची वेळ ज्यांना माहीत आहे, त्या बगल बच्चांनी केलेला कार्यक्रम आहे. चा कूटनीती सांगितली चाणक्यानं. हे कूटनीतीनं वागणारे लोक काय करतात बघा, ते गवताच्या पेंढ्याच म्हणतात ना इकडं, शब्द विचारून वापरलेला बरा असतो. आमच्या भागात पेंढ्या म्हणतात, भागाभागात बदल असतो. आमच्याकडे माणसं मेल्यावर जाळतात, इथले जीव गेल्यावर म्हणा ना, आमचे जिवंत माणसं श्वास घेतात, आपले मेल्यावर घेतले असले चांगली गोष्ट आहे. त्या पेंड्या असतात, त्याची हे रचल्या जातो ढीक, त्याला काय म्हणतात इकडं?
गंज.
गंज. हा गंज, आमच्याकडे वळई म्हणतात, वळई गंज. काय बघा, जुन्या काळामध्ये काही खोडीलपणा करायचे लोक, असं गंज रचली का ती गंजच फुकून द्यायची. हे कपटी वागणारे लोक काय करतात सांगतो तुम्हाला, ती गंज फुकून द्यायला तेच असतात. आग लागल्यानंतर आग लागली म्हणून आरडाओरडा करणारे तेच असतात. पाण्याची घागर हातात घेऊन विजवायला आलेले सुद्धा तेच असतात. हातात पाणी असताना आग विजली नाही पाहिजे याची खबरदारी घेणारे सुद्धा तेच असतात. सगळं जळेपर्यंत तिथं उभं राहून बघणारे तेच असतात. आणि जळून गेल्यानंतर त्याच्या घरी जाऊन कसं झालं र, जळायला नाही पाहिजे होतं र, कोणाच्या डोळ्यात खपलं र, असं म्हणणारे सुद्धा, याला कपटनीती म्हणायचं. कपटनीती. बाबांच्या अंथरुणात चोळी बांगडी टाकणारे तेच, आजूबाजूच्या चार गावात जाऊन गोंधळ घालणारे तेच. अरे हा बाईल वेडा आहे, हा स्त्री लंपट आहे, याच्या अंथरुणात चोळी बांगडी आहे म्हणून गोंधळ घालणारे तेच. शे दोनशे लोक गोळा करून आणणारे तेच. याला मारा, याला हाना, याला हाकला म्हणणारे तेच. आणि बाबांनी गड सोडल्यावर बाबाजवळ येऊन गळा गळा काढून रडणारे सुद्धा तेच.
मोर्चा घेऊन आले लोक, तुमच्या खोलीत चोळी बांगडी. बाबा म्हणले ज्यानं टाकली त्याला माहिती असेल म्हणले, मला तर काही कल्पना नाही, तुला गडावर राहता येणार नाही. बरं ते सगळं ठरवू म्हणले, बैरदिशेला तर जाऊ द्या. भगवान त्या नारायणगडाच्या खाली पखालडोह आहे, पखालडोह. शिरूर तालुक्यामध्ये खंबालिंबा नावाचं गाव आहे. नाथा मिसाळ नावाचा गृहस्थ तिथला होता. रुबी हॉलमध्ये बाबा जेव्हा शेवटचा श्वास घेत होते तेव्हा नाथाच्या मांडीवर बाबांचं डोकं होतं. तो नाथा मिसाळ त्या गावचा. खाली उतरून आले लोक, लाठ्या काठ्या घेऊन गोलाकार उभेच, ह्याला पळून जाऊ देऊ नका म्हणले. बाबा म्हणले काळजी करू नका, पळून जाणार नाही. ढसा ढसा रडले बाबा, डोळ्याला धारा लागल्या. भांडण देवासोबत आहे, देवाचं संतांचं. लोकांना काय हे अज्ञानी जीव आहे. तू का म्हणे देवा तू काय करीसी, कर्मा दुस्तरासी आमुचिया. तू का म्हणे जेव्हा फिरते कपाळ तेव्हा अमंगळ योग येतो. आमचं कपाळ फिरलं रे देवा, तू काय करणार आहेस? पण एका गोष्टीचं वाईट वाटतं बघ देवा, अडतीस वर्ष ज्या लोकांसाठी हे शरीर झिजवलं आणि अडतीस वर्ष ज्या नारायणगडासाठी मी झिजलो, आज त्याच गडावर आणि त्याच लोकांनी माझ्या चारित्र्यावर संशय घेतलाय. पण संशय तरी का घेतला? एक विशिष्ट इंद्रिय देहावर आहे म्हणून संशय घेतला ना, ते इंद्रियच नको मला. काय धाडस असेल महाराज. महाराष्ट्राच्या इतिहासात असा पराक्रम कोणी केला नाही आणि गॅरंटीनं सांगतो भविष्यात कोणाची करायची हिंमत होणार नाही. स्वतःच्या हातानं दोन दगडं हातात घेऊन स्वतःच्या देहावरचं एक अंग दगडानं ठेचून काढलं. रक्ताचा स्त्राव, रक्ताच्या थारोळ्यात बाबा पडले, उचलून बाबांना दवाखान्यात नेल्या गेलं. पण इतिहास झाला महाराज, ज्या जागेवर बाबांच्या शरीरातलं रक्त सांडलं त्या जागेवर रक्ताच्या प्रत्येक थेंबातून एक तुळशीचं रोपटं तयार झालं.
तुळशी उगवल्या रक्त सांडिले देते, धावून आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत दिशे शांतीची शोभा.
चिदानंदाचा गाभा
आरती भगवान बाबा.
आरती तुळसी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावोनी आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा. बघा, उगवल्या एवढ्यावरच संपलं नाही विषय महाराज. तुम्ही आत्ताही जा, मे महिन्यात जा, भर उन्हाळ्यामध्ये ज्या जागेवर बाबांनी स्वतःच्या देहाचं लिंग ठेचून टाकलं त्या जागेवरच्या तुळशी आज बाबांच्या जाण्यानंतर साठ वर्ष झाले तरी आजही तुळशी तिथं जिवंत स्वरूपात बघायला मिळतात. हा बाबांचा चमत्कार आहे. चरित्र असा असावं महाराज. वामन भाऊचं चरित्र बघा. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला स्वर्गीय इंदिराजी महाराष्ट्रात आल्या होत्या. मराठवाड्यात त्यांचा दौरा होता. बाळासाहेब भारदे जे की बाबांचेही शिष्य होते, भाऊंचेही शिष्य होते, त्यांनी मोहटा देवीच्या दर्शनाला इंदिराजींना नेण्याचं ठरवलं. आता पंतप्रधान राहिलेली माऊली येते, प्रोटोकॉल असतो, मग सगळीकडं पत्र जातात, सगळी पोलीस यंत्रणा कामाला लागते. मोहटा देवीच्या तिथं पन्नास हजार लोक गोळा झाले आणि तेवढ्या लोकांच्या उपस्थितीत इंदिराजींच्या हस्ते वामन भाऊचा सत्कार करायचा असं नियोजन ठरलं. इंदिराजींना यायला वेळ होता, पन्नास हजार लोक बसलेले. वामन भाऊ गेले, माईक हातात घेतला, बाळासाहेब बसलेले होते, इंदिराजींची प्रतीक्षा चालली होती. वामन भाऊनी माईक हातात घेतला आणि सांगितलं, जमलेल्या सर्व समाजाला हात जोडून एक प्रार्थना आहे, बाळासाहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, परमार्थात पाऊल ठेवलं तेव्हापासून कोण्या स्त्रीच्या हातानं गळ्यात हार घालून घेतला नाही आणि आज तुम्ही इंदिराजींच्या हस्ते माझा सत्कार करायचा ठरवलाय. सत्कार होणार म्हणजे त्या मला हार घालणार. माफ करा, आयुष्य थोडं शिल्लक राहिलंय, थोड्या करता या देहाला कलंक लावून घेणार नाही. इंदिराजींच्या हातानं हार घालून माझा सत्कार करू नका, कारण स्त्रीकडून सत्कार करून घेणं माझ्या तत्वात बसणार नाही. काय वैराग्य असेल महाराज. अरे जिल्हा परिषद मेंबर आला तर आम्ही धोतर फिटेपर्यंत पळायला लागलोय. त्यांनी माळ गळ्यात नाही घातली तर आम्ही माळीत डोकं घालाय तयार आहेत. गावच्या सरपंच आल्या तर आम्ही मागं पळायलो. आमदार खासदार आल्यावर तर आमचं धोतर फिटायची वेळ येते. देशाच्या पंतप्रधान राहिलेल्या महिलेकडून हार घालून घेतलाच नाही, याला म्हणायचं कडकडीत वैराग्याचं जीवन. वैराग्य शिरोमणी वामन भाऊ महाराज. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आ धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा, अग्नी जैसा, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा,
अग्नि जैसा धगधगीत ज्वाळ अग्नि जैसा, अग्नि जैसा धगधगीत ज्वाळ अग्नि जैसा.
विवेकासहित वैराग्याचे बळ,
विवेकासहित वैराग्याचे बळ,
विवेकासहित
वैराग्याचे बळ, विवेकासहित वैराग्याचे बळ,
अग्नी धगधगीत ज्वाळा अग्नी
अग्नी जैसा, अग्नी जैसा,
अग्नी धगधगीत ज्वाळा
अग्नी जैसा, अग्नी जैसा.
धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. विवेकासहित वैराग्याचे, याला आध्यात्मिक चरित्र म्हणायचं. आणि बघा महाराज, ह्या दोनही महात्म्याचे शिष्य म्हणून साहेब मिरवले. तुम्हाला आठवत असेल साहेबांची भाषणं. साहेब म्हणायचे, मला भगवान गडावरून मुंबई दिसते, मला भगवान गडावरून दिल्ली दिसते. भगवान गडाला पंढरी मानून आणि भगवान बाबांना विठोबा मानून आपल्या जीवनाची राजकीय वाटचाल करणारा भगवान गडाचा निष्ठावंत वारकरी म्हणजे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. बाबा आणि भाऊ म्हणजे सर्वस्व. आणि साहेबांनी या दोनही महात्म्याला प्रसिद्धीच्या पटलावर आणलं महाराज. स्वर्गीय लोकनेते प्रमोदजी महाजन जेव्हा प्रसारण मंत्री होते त्यावेळेला भगवान बाबाचं आणि वामन भाऊचं पोस्टाचं तिकीट प्रसारित करावं ही मागणी साहेबांनी महाजन साहेबाकडे केली, महाजन साहेबांनी अटलजी सरकारकडे केली. आणि अटलजींचं सरकार असताना, महाजन प्रसारण मंत्री असताना बाबा भाऊचं पोस्टाचं तिकीट प्रकाशित झालं. पोस्टाच्या तिकिटावर बाबा भाऊ आपल्या गुरूंना पोस्टाच्या तिकिटापर्यंत नेण्याचं काम करणारा अवलिया लोकनेता म्हणजे मुंडे साहेब. देहूला तुकोबारायाच्या तिकिटाचं प्रकाशन होतं. महाराष्ट्राचे गृहमंत्री तेव्हा आर आर पाटील होते. आमच्यावर गुन्हे दाखल होते. काय रक्तातच ना महाराज, हे अन्यायाच्या विरुद्ध लढायचं आमच्या रक्तातच आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार तीनला बारावीच्या मराठीच्या पेपरमध्ये तुकोबारायाचा अवमान करणारा उतारा छापला गेला होता. मग त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून आम्ही वारकऱ्यांनी शिक्षण संचालकाच्या कार्यालयावर मोर्चा नेला होता आणि तिथं जाऊन काही तोडफोड मारहाण करण्यात आली होती.
तर त्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दहामध्ये हा बुवा होता. तेव्हा तेवीसच वर्ष वय होतं माझं. चांगलं काठीनं तोडफोड, मग आमच्यावर गुन्हे दाखल झाले. आम्हाला रात्रभर बंड गार्डनच्या जेलमध्ये ठेवण्यात आलं. वकील संघटनेनं आम्हाला पाठिंबा दिला, आम्हाला सोडलं, पण गुन्हे मागं घेतले नव्हते. मग देहूला तुकोबारायांच्या तिकिटाचा प्रकाशन सोहळा होता. त्या सोहळ्याला महाजन साहेब, मुंडे साहेब आणि आर आर आबा तिघही एका स्टेजवर होते. मग योगायोगानं मी ते गुन्हे मागं घेण्याचं निवेदन साहेबांना देण्याकरता मुद्दाम तिथं गेलो. महाराज चाळीस हजार लोकांमध्ये गर्दीत साहेबांनी मला पाहिलं आणि साहेबांनी त्यांच्या पी एला सांगितलं, त्या महाराजांना स्टेजवर घेऊन ये. गर्दीत तो पी ए माझ्याकडे आला, माझ्या हाताला धरून मला व्यासपीठावर नेलं. उजव्या बाजूला, डाव्या बाजूला महाजन साहेब, उजव्या बाजूला मुंडे साहेब आणि दोघांच्या मध्ये स्टेजवर बसवलं. ते निवेदन साहेबांनी वाचलं आणि लगेचच निवेदनावर स्वतःची सही केली, नाराराबाकडे दिलं. नाराराबांना सांगितलं, आजच्या आज घोषणा करा, हे गुन्हे मागं घेतले गेले पाहिजे. साहेबांनी भाषणात उल्लेख केला माझ्या नावासकट, आणि आर आर आबांनी तीच वाक्य हाताशी धरून तिथंच घोषणा केली. निवेदन आमच्यापर्यंत पोहोचलंय. विशेष म्हणजे मुंडे महाराजांनी आणलंय, मुंडे साहेबाच्या माध्यमातून आलं. त्यामुळं सगळ्या वारकऱ्यांवरचे गुन्हे गृहमंत्री या नात्यानं मी आज मागे घेतोय आणि तसे आदेश एस पी साहेबांना देतोय. एका मिनिटामध्ये तीन महिने आमच्यावर गुन्हे होतेच. तुकोबारायाच्या तिकीट प्रकाशन सोहळ्यामध्ये मुंडे साहेबाच्या सोबतीनं जगद्गुरूंचं तिकीट प्रकाशन करण्याचा भाग्याचा उदय माझ्या जीवनात प्राप्त झाला, तो केवळ मुंडे साहेबांमुळे. सहज सहज महाराज काम साहेबांकडून व्हायचे. हे आध्यात्मिक जीवन मी संतांचं याच्यासाठी सांगितलं. संत आरसा आहेत. मला सांगा बरं, आरशात बघतो की नाही आपण? का बघतो? आरशाला बरं वाटावं म्हणून. आपल्या तोंडाला काळं लागलेलं असावं, ते बघून गल्लीतल्या लोकांनी हसावं, नंतर आपण पुसावं, हे काही बरं नाही. मग आरशात पाहून आपला चेहरा स्वच्छ करायचा. तसं संतरूपी आरशामध्ये पाहायचं आणि आपलं जीवन स्वच्छ करायचं. हरपल्या आपण आपे पावे, तै संता ते पाहता गिवसावे, म्हणून ऐकावे वाणावे तेची सदा. विठाला देवाचंही चरित्र आहे, तेही ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. देवाच्या चरित्रामध्ये रामाचं चरित्र आहे, कृष्णाचं चरित्र आहे. अवतार तसे भरपूर आहेत, पण हे दोन विशेष आहेत. पूर्ण अवतार
राम कृष्ण पूर्ण अवतार,
राम कृष्ण पूर्णावतार, राम कृष्ण पूर्णावतार.
दुर्जनाचा येणे करोनी सवार,
दुर्जनाचा येणे करो,
दुर्जनाचा येणे करोनी सवार,
दुर्जनाचा येणे करो,
पूर्ण अवतार राम कृष्ण पूर्ण अवतार,
राम कृष्ण पूर्णावतार, राम कृष्ण पूर्णावतार.
दुर्जनाचा येणे करोनी संहार, पूर्ण अवतार राम. एक रामाच्या अवतारातलं एक हे बघा, नाते टिकवायचे असेल तर राम अवतार. रामासारखा राजा नाही, रामासारखा बंधू नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा शत्रू नाही, रामासारखा पती नाही, रामासारखा पुत्र नाही. दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. शत्रू जरी मिळवायचा ना रामासारखा. महाराज राजकारणात तुम्ही बघा, तीन जून दोन हजार चौदाला तुम्ही आम्ही रडलो नवल नाही. जीवनभर साहेबांना ज्यांनी विरोध केला ते लोक सुद्धा ढसाढसा रडले. साहेब भारतीय जनता पार्टीचं काम करत होते, नारायण राणे तेव्हा काँग्रेसमध्ये होते. राणे साहेबांनी एक आठवण सांगितली साहेबांची. शहाण्णवला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, साहेब उपमुख्यमंत्री होते आणि छगन भुजबळ नेमकेच ब्याण्णवला शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये आलेले होते. विरोधी पक्षातून ते काम करत होते. सदनाचं काम चालू होतं विधानभवनामध्ये. साहेबांना जायला एक दहा मिनिटं उशीर झाला होता आणि पहिल्याच मिनिटाला सभागृहाचा ताबा छगन भुजबळांनी घेतला होता. फाड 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 दहा बारा प्रश्नांची प्रश्नांची सरबत्ती जोशी सरांवर केली.